हे छान वाटाण्याचे भजे केलेले आहे तयार. तर खूप क्रिस्पी झालेले आहे भजे, खूपच सुंदर झालेले आहे, एकदम क्रिस्पी झाले आणि आतमधून मस्त सॉफ्ट झालेले आहे. तर तुम्हाला बघायचे आहे का भजे? तर चला आपण आता ही रेसिपी करूया. नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchen मध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आता रेसिपी करायला घेऊया. तर हे साहित्य बघून घ्या. हे वाटाणे घेतले मी एवढे, एखाद्या वाटीभरच हिरवे वाटाणे आहे ओले, आणि एक वाटी तांदूळाचं पीठ आहे, एक पाऊण वाटी बेसन आहे आणि तीन टेबलस्पून रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची आणि जिरं लसूणची पेस्ट आहे, थोडी जाळी वाटून घेतलेली आहे. हा ओला कांदा आहे, हा वाळला कांदा चिरून घेतला आहे आणि हे कढीपत्ता आहे आणि हे धने जिऱ्याचं पावडर आहे आणि थोडीशी हलकीशी सोप पण घेतली आहे मी त्याच्यामध्ये आणि हा ओवा आहे. तर आपण आता सगळ्यात पहिल्यांदा हे वाटाणे वाटून घेऊया. आपण हे वाटून घेतलेले आहे वाटाणे, आणि वाटाणे काही भाजले वगैरे नाही, कच्चेच वाटाणे वाटलेले आहे मी त्याच्यामध्ये. आता हे तांदूळाचे पीठ टाकूया याच्यामध्ये आणि हा रवा आणि हे बेसन आणि हे वाटलेलं धनजिरे पावडर आणि ही पेस्ट वाटली होती मिरच्याची, हे पूर्ण टाकूया. सध्या पाणी टाकलेलं नाही आहे कारण वाटायला पाणी असते ते. आणि हे आपला ओवा थोडासा चोळून टाकलेला आहे मी, हां. आणि थोडंसं हिंग पचासाठी चांगलं राहते, एवढा हिंग घेतले आहे. आणि हा कांदा, ओला कांदा आणि हा कढीपत्ता. आणि आता आपण हळद टाकूया. हळद आणि मिरची पावडर, आणि आता मीठ टाकायचं राहिलं याच्यामध्ये, चवीपुरतं मीठ टाकूया. आणि याच्यामध्ये थोडंसं आपलं तेल टाकायचं, उखळलेलं गरम करून टाकायचं. आता याच्यात मी अजून पाणी टाकलेलं नाही आहे कारण वाटाण्यालाच पाणी असते, म्हणून पाणी थोडं बेताचंच टाकायचं. थोडंसं मग असं पाहून पाहून बरोबर हलकं हलकं पाणी टाकायचं.
तर आपलं हे भज्याचं तयार झालं आहे. याच्यामध्ये एक टेबलस्पून उकळतं तेल टाकलेलं आहे मी गरम करून आणि चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता भजे करूया. तेल तापलं आहे, चांगलं पलटूया. गरम तेलाने चांगले क्रिस्पी होतात भजे. आणि आपण जर सोडा टाकलाय ना खायचा तर भजे फुगतात खरं, पण काही वेळाने त्याच्यामध्ये काय होते, असं तेल धरून राहते, म्हणून मग सोडा टाकायचा नाही त्याच्यामध्ये. मग आपलं चांगलं गरम असं करून तेल टाकायचं, वाफ येईपर्यंत तेल गरम करायचं आणि मग टाकायचं. भजे चांगले क्रिस्पी होतात आणि सगळं होते. सोड्याने भरपूर फुगतात ते, पण एक दोन चार मिनिटातच ते नरम होऊन जातात आणि खूप तेल भरते त्याच्यामध्ये. आणि तसे आपण नॉर्मल भज्यामध्ये बेसनाचे केले तरी आपण थोडंसं तांदूळाचं पीठ वगैरे टाकतोच. आणि समजा कोणाकडे तांदूळाचं पीठ नसलं तर त्यांनी काय करायचं, थोडंसं आपलं पोहे घ्यायचे, पोह्याला चांगलं वाटून घ्यायचं आणि ते बेसनामध्ये टाकायचं, त्यानेही कुरकुरीतपणा येतो. केव्हा केव्हा नाही राहत तांदूळाचे पीठ टाईमवर, तर तुम्ही असं पण करू शकता आणि चव सुंदर होते. आता हे झाले, आपण काढून घेऊ याला. हे आपले भजे तयार झालेले आहे, चांगले क्रिस्पी झालेले आहे. तर पहा, एक तोडून दाखवते. हे पहा, आतून छान नरम आहे आणि वरून पहा मस्तपैकी हे कडक आहे, बिलकुल छान. हे पहा, दिसतच आहे. तर तुम्हाला जराही व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.